ठाकरेंसाठी ही लढाई मुंबईकरांच्या अस्तित्वाची नव्हे तर त्यांच्या अस्तित्वाची. पुढारी न्यूजच्या मुलाखतीमध्ये मुख्यमंत्र्यांचा ठाकरे बंधूंवर निशाणा. जोपर्यंत चंद्र सूर्य तारे आहेत तोपर्यंत मुंबई महाराष्ट्रातच, फडणवीसांचा पुनरुच्चार. निवडणुका झाल्यावर राज ठाकरेंनी बोलावलं तर शिवतीर्थवर चहासाठी जाणार, मात्र मातोश्रीनं दोन हजार एकोणीस मध्येच दरवाजे बंद केलेत. पुढारी न्यूजच्या मुलाखतीत मुख्यमंत्र्यांचं विधान. ठाकरे बंधूंची पहिली संयुक्त जाहीर सभा आज नाशिकमध्ये. युती झाल्यानंतर उद्धव आणि राज ठाकरेंची ही पहिलीच संयुक्त सभा. ठाकरेंची तोफ कुणाकुणावर धडाडणार याकडे राज्याचं लक्ष. पुण्यामध्ये उद्या अजित पवार आणि सुप्रिया सुळे एकाच मंचावर. दोन्ही राष्ट्रवादीचा संयुक्त जाहीरनामा प्रकाशित होणार. सुनेत्रा पवार आणि अमोल कोल्हे देखील राहणार उपस्थित. नागपूर महानगरपालिकेसाठी आजपासून केंद्रीय मंत्री नितीन गडकरी मैदानात. युतीच्या उमेदवारांसाठी आज नितीन गडकरींच्या तीन सभा. मीरा भाईंदरमध्ये निवडणुकीपूर्वीच राडा. शिवसेना उमेदवारावर सोसायटीत घुसून धक्काबुक्की केल्याचा आरोप. राड्यावरून भाजपा आमदार नरेंद्र मेहता आणि मंत्री प्रताप सरनाईकांमध्ये जुंपली. मुंबईमध्ये बंडखोरी करणाऱ्या पदाधिकाऱ्यांवर भाजपकडून निलंबनाची कारवाई. सव्वीस जणांचं सहा वर्षांसाठी निलंबन. महापालिका निवडणुकीत पक्षविरोधी कारवाई केल्याचा ठपका. परभणीमधील मरगळवाडीतील सप्ताहामध्ये मंडप कोसळला. भागवत कथा सुरू असताना अचानक वारा सुटल्यानं दुर्घटना. बारा भाविक जखमी. मुंबईमध्ये हवा प्रदूषणाचं प्रमाण घटलं. गुरुवारी सरासरी हवा गुणवत्ता निर्देशांक एकशे त्रेसष्ट इतका नोंदवला. वडाळा परिसरात सर्वाधिक प्रदूषण, एक्यूआय एकशे ब्याऐंशी वर. संपूर्ण राज्यात थंडीचा कडाका पुन्हा वाढला. किमान तापमानात चांगलीच घट. पुण्यात सर्वात कमी नऊ पूर्णांक पाच अंश इतकं तापमान. आजपासून रंगणार डब्ल्यू पी एलचा चौथा हंगाम. मुंबई इंडियन्स आणि आरसीबी मध्ये सलामी सामना. नवी मुंबईतील डी वाय पाटील स्टेडियमवर हरमनप्रीत कौर आणि स्मृती मानधना भिडणार. सातपुड्याच्या कुशीमध्ये धुक्याची चादर. मोलगी परिसरामध्ये निसर्गाचं सौंदर्य खुललं. दाट धुक्यात हरवला रस्ता.
आयपॅकवरील छाप्यांनंतर ममता बॅनर्जी आक्रमक. ईडी छाप्याविरोधात ममता बॅनर्जींचा आज निषेध मोर्चा. निवडणूक रणनीतीवर ईडीचा डोळा, ममतांचा आरोप. इराण आर्थिक संकटात. डॉलरच्या तुलनेत इराणचं चलन रियालची किंमत चौदा पूर्णांक दोन लाख रियाल. सेंट्रल बँकेचे गव्हर्नर मोहम्मद रजा फरजीन यांचा राजीनामा, तर जनता रस्त्यावर. रशियाचा युक्रेनच्या लवीव शहरावर क्षेपणास्त्र हल्ला. ओरेशनिक क्षेपणास्त्रानं भीषण हल्ला. हल्ल्याचं दृश्य परिसरातील सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद.